डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ नामपुर येथे मूक मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ नामपूरकर नागरिकांनी मोठ्या संख्येने रविवार दिनांक तेवीस रोजी सायंकाळी चार वाजता मूक मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात संपूर्ण गावातून मूक मोर्चा काढून नवापूर बसस्थानकात घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. यावेळी नामपूर परिसरातील सर्व सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, विविध संघटना यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शालेय मुले तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विशेष म्हणजे सर्वधर्म समभाव या मोर्चात दिसून आला. हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन या ठिकाणी घडले. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पीडित कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे, केस फास्ट ट्रॅकमध्ये चालविण्यात यावी अशा विविध मागण्यांचे निवेदन शासन दरबारी करण्यात आले. यावेळी पोलीस व महसूल कर्मचारी मोर्चाकडे बारकाईने लक्ष देत होते. कुठलाही अनुचित प्रकार न करता हा मोर्चा यशस्वी झाला असून दिवसभर नामपूर शहरातील सर्व लहान मोठी दुकाने बंद ठेवून कडकडीत निषेध नोंदविण्यात आला. नामपूरच्या परिसरातील जनतेच्या एकीचे दर्शन या ठिकाणी झाले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.